मुळीक यांनी दिलेली आहे. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते, ती पाहूया. मुंबईतल्या विलेपार्ले इथं भीषण आग लागल्याची घटना घडलेली आहे. विलेपार्लेमधल्या इर्ला मार्केटमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. मात्र ही आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली ते अद्याप कळू शकलेलं नाही. विलेपार्ले मधला हा इर्ला मार्केटचा परिसर अतिशय प्रसिद्ध आहे, कायम गजबजलेला असणारा असा आहे. या इर्ला मार्केटमध्ये भीषण आग लागल्याचं आता समोर येत आहे. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. स्वाती, इर्ला मार्केटमध्ये आग लागल्याचं समोर येत आहे. नेमकी ही आग केव्हा लागली, काय नेमकं आगीचं सध्याचं स्वरूप आहे?
खरं तर आता ही लेवल तीनची आग आहे असं फायर ब्रिगेडकडनं मिळालेल्या माहितीनुसार कळतंय आणि हा मोठा मॉल आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूंची दुकानं या मॉलमध्ये आहेत आणि विशेष म्हणजे ही लेवल तीनची म्हणजे मोठी आग असल्यानं बारा फायर इंजिन या क्षणी तिथे दाखल झाले. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आपण पाहतोय की लेवल थ्री असल्यानं बराच वेळ लागू शकतोय. विशेष म्हणजे इथे इथला जो इर्ला मार्केटचा रोड आहे तो पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. ही काळजी घेतली गेली आहे पोलिसांनी. आता आता बघूया किती वेळात आग विझते. पण महत्वाची गोष्ट की सातत्यानं जे अग्निरोधक यंत्रणा असतात त्या यंत्रणा कार्यरत नसल्यानं अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडताना बघायला मिळतात. कुठेतरी फायर ब्रिगेडच्या अधिकाऱ्यांना पण याला आपल्याला जबाबदार धरावं लागेल, कारण कंप्लायन्स होते की नाही याकडे फायर ब्रिगेडचं दुर्लक्ष अनेकदा होत असतं किंवा मग अधिकारी मुद्दाम दुर्लक्ष करतात का हेही बघणं महत्वाचं आहे.
हा हा
कारण एवढा मोठा मॉल आहे, आजूबाजूला वस्ती आहे, मार्केट आहे, अशा परिस्थितीमध्ये इथे जर अधिकची दाटी असेल तर मात्र आग विझवायला बराच कालावधी लागू शकतोय. सध्या तरी ही आग मोठी होते इतकं कळतंय.
बिलकुल. स्वाती, काय नेमकं कारण आहे आग लागण्यामागचं, काही कळू शकलंय? प्राथमिक माहिती काही समजू शकली आहे त्याबद्दलची?
आतापर्यंत कोणतीही माहिती कळू शकली नाही. सध्या तरी आग विझवण्याचं काम सुरू आहे. त्या काही वेळातच आपल्याला कळू शकेल, कदाचित शॉर्ट सर्किट किंवा एखाद्या गोष्टी असं काहीतरी महत्वाचं कारण असू शकेल. पण या क्षणी मात्र मिळालेल्या माहितीनुसार आता तिथली आग वाढते आणि त्यामुळे मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर पण तिथे पोहोचतात. अधिकची माहिती आपण देऊ काही वेळातच जशी जशी अपडेट येतील. पण यातली एक गोष्ट आपल्याला नाकारता येत नाही की अगदी दुरून पण या आगीचे लोळ जे आहेत किंवा धुराचे लोळ आहेत ते बघायला मिळतात.
हां
आजूबाजूच्या रहिवाशांकडनं याचे फोटोज आणि व्हिडिओ ट्विट केले जात आहेत. ट्विटरवर सध्या याची सगळी खूप माहिती मिळते.
बिलकुल. स्वाती, अतिशय गजबजलेला हा परिसर आहे, प्रसिद्ध असा हा परिसर आहे. कायम इथं अनेकांची खरेदीसाठीची झुंबड उडाल्याचं आपण पाहत असतो. त्यामुळे आता ही आग मोठ्या प्रमाणावर जर पसरली तर आजूबाजूचा जो परिसर आहे तो देखील रिकामा करणं किंवा केला देखील केला असेल अग्निशमन दलानं. स्वाती, त्याबद्दल नेमकं काय सांगता येईल?
अ, खरं तर हा जो इर्ला मार्केटचा परिसर आहे, मार्केट म्हणजे इर्ला जे प्राईम मॉल आहे तो विशेषतः मोबाईल खरेदीसाठी ओळखला जातो. इथे अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तूंची खरेदी होते आणि आसपास दाटीचं असं मार्केट आहे.
हां,
हा रस्ता जर आपण व्हिज्युअल्स मधनं दाखवू कदाचित शकलो तर हा रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी मुंबई पोलिसांनी बंद केला आहे.
बर
विशेष म्हणजे फायर ब्रिगेडच्या गाड्यांची ये जा होण्यासाठी जो रस्ता आहे तो मोकळा करण्यात आलेला आहे. या क्षणी फायर ब्रिगेड पुढे आव्हान असेल ते आजूबाजूच्या दुकानांना, आजूबाजूच्या जे काही एस्टॅब्लिशमेंट असतील त्यांना आग लागू नये या क्षणी याची काळजी.
बिलकुल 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 ही मोठी आग आहे आणि ही आग विझवण्याचं खूप मोठं आव्हान अग्निशमन दलासमोर असणार आहे. आग नेमकी कधीपर्यंत विझवली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्वाती, धन्यवाद आपण ही जी माहिती दिली त्याबद्दल.